आज अ, प्रचाराची सांगता या ठिकाणी कराड नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी लोकशाही आघाडी व यशवंत विकास आघाडीची या ठिकाणी पार पडलेली आहे. आज या सांगतेच्या निमित्ताने मी एवढे सांगेन की सर्व आघाडीच्या सर्व हितचिंतक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी शेवटचे दोन दिवस हे अहोरात्र या ठिकाणी वेळ देऊन लोकांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. आज आपलं चिन्ह आहे, ते चिन्ह या ठिकाणी लोकांच्यापर्यंत कसं पोहोचेल याची दक्षता घेतली पाहिजे. आणि त्याबरोबर मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी माझं असं विनंती आहे की कोणत्याही प्रलोभनाला, कोणत्याही बुद्धिभेदाला, कोणत्याही भावनिकतेला बळी पडू नका. या गावाच्या शाश्वत विकासासाठी, या गावाचं गावपण टिकवण्यासाठी आणि या गावाच्या शांतता आणि सामूहिक सहजीवनासाठी आपण या ठिकाणी आपलं बहुमूल्य मत द्यावं आणि या शहराचं हित जोपासावं अशी या ठिकाणी विनंती करतो.
उद्याच्या दोन तारखेला कराड नगरपालिका निवडणूक होते आणि त्या निवडणुकीला आम्ही लोकशाही आघाडी व यशवंत विकास आघाडीच्या माध्यमातून सामोरं जातोय. या निवडणुकीच्या निमित्ताने या शहरातल्या जनतेला आम्ही आवाहन करतो की आमचे उमेदवार राजेंद्रसिंह यादव गेले अनेक वर्ष समाजकारणामध्ये नगरसेवक म्हणून काम पाहिले. त्याचप्रमाणे सर्व नगरसेवक आम्ही सर्व घटकातले सर्व जाती धर्माच्या लोकांना घेतलेलं आहे. अनुभवी मंडळ आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही पाच वर्षासाठी एक चांगल्या प्रकारची सेवा करू आणि त्यासाठी शहरवासियांनी आम्हाला संधी द्यावी अशा प्रकारची विनंती आपल्या माध्यमातून मी करतो.